शासनाने योग्य निर्णय घ्यावा असे एकंदरीत या अधिवेशनामध्ये प्रस्ताव पारित होणार आहे. यामध्ये आपले विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री देवदत्तजी जोशी या अधिवेशनामध्ये देखील ते पूर्ण वेळ उपस्थित राहणार आहेत. उद्घाटन कार्यक्रमात देखील ते प्रमुख उपस्थिती म्हणून उपस्थित राहणार आहेत. यामध्ये या अधिवेशनामध्ये एकंदरीत 1200 विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक, कार्यकर्ते सहभागी होणार असून त्यामध्ये विविध सत्र त्या ठिकाणी चालणार आहेत. मग विद्यार्थी परिषदेचं सर्व स्पर्शी, सर्वव्यापी काम त्यावर एक सत्र त्यामध्ये होणार आहे आणि विकसित भारत ॲट 2047 हे एक सत्र त्यामध्ये होणार आहे. त्यानंतर देव, देश आणि धर्म या तीन विषयाला घेऊन हे अधिवेशनाची थीम असणार आहे. त्यामुळे एकंदरीत अशा प्रकारे 25 डिसेंबरपर्यंत हे पूर्ण अधिवेशन आहे. त्यानंतर या अधिवेशनामध्ये शोभायात्रा देखील निघणार आहे. हरिभाई देवकरण प्रशालेपासून ते पूनम गेट, पूनम गेटपासून मार्कंडे मंदिर, माणिक चौक, माणिक चौक नंतर दत्त चौक, दत्त चौक नंतर मध्यवर्ती बँक, मध्यवर्ती बँकेतनं चार हुतात्मा चौकामध्ये या शोभायात्रेचा त्या ठिकाणी समारोप आणि जाहीर सभा त्या ठिकाणी होणार आहे. असं एकंदरीत या अधिवेशनाचं स्वरूप आहे. आणि 25 डिसेंबरला विद्यार्थी परिषदेची नवीन प्रदेश कार्यकारिणी या अधिवेशनामध्ये घोषणा होऊन त्यामध्ये प्रदेश मंत्री, प्रदेश सहमंत्री, प्रदेश कार्यकारिणी सदस्य असे विविध नवीन कार्यकारिणी घोषित होतील आणि 25 तारखेला या अधिवेशनाचा समारोप होईल. आणि याची आपण स्वागत समिती देखील केलेली आहे. स्वागत समिती, आपले स्वागत समिती सचिव सुहास दादा आहेत, दादा आपल्याला सांगतील.
प्रदेश अधिवेशनासाठी सोलापुरात जे विद्यार्थी, प्राध्यापक आणि विद्यार्थिनी कार्यकर्ते 1200च्या संख्येने उपस्थित राहणार आहेत, त्या सगळ्यांचं सोलापूरच्या वतीने स्वागत करण्यासाठी म्हणून आपण सोलापुरातील सगळ्या मान्यवर लोकांना घेऊन एक स्वागत समिती म्हटलेली आहे. त्या स्वागत समितीमध्ये संरक्षक म्हणून आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार राम सातपुते आणि शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ.